नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आई म्हणलं की सर्वांनाच आठवते, तर अशीच मी लिहिलेली आई आहे, मला आठवलेली. तर ही कविता शेवटपर्यंत ऐका, ऐकत राहा. आईपासून सुरुवात होते, तर तेही मी कवित ही मी ही कवितेत लिहिले आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती. तर कवितेचं नावच आहे आई. आई आहे माझा कल्पतरू, आईपासून जीवन होते सुरू. आई आहे माझा कल्पतरू, आईपासून जीवन होते सुरू. आई शब्द आहे लई भारी, आई शब्दात आहे गोडी सारी. आई शब्द आहे लई भारी, आई शब्दात आहे गोडी सारी. चालता पडता लागता कधी जरी, फक्त आई म्हणून बाळ हाक मारी. चालता पडता लागता कधी जरी, फक्त आई म्हणून बाळ हाक मारी. आई वाचून अंगाई होत नाही पुरी, आई जपते जीवाहून भारी. आई वाचून अंगाई होत नाही पुरी, आई जपते जीवाहून भारी. आई असते सदा सर्वदा जीवापरी, आईची माया आहे सर्वात भारी. आई असते सदा सर्वदा जीवापरी, आईची माया आहे सर्वात भारी. आईविना देवसुद्धा मानतो भिकारी, आईविना देवसुद्धा मानतो भिकारी. आई विसरते सर्व तहान भूक, आई विसरते सर्व तहान भूक, पाहता आपल्या बालकाचे मुख, पाहता आपल्या बालकाचे मुख. तिला वाटते बाळ हेच स्वर्ग सुख, तिला वाटते बाळ हेच स्वर्ग सुख. बाळासाठी कष्ट करते ते खूप खूप, बाळासाठी कष्ट करते ते खूप खूप. बाळा वाचून आई होता येत नाही, बाळा वाचून आई होता येत नाही. बाळ नसता लोक हिनवून बोलतात बाई, बाळ नसता लोक हिनवून बोलतात बाई. संपत्ती कमी असली तरी चालते सर्व काही, संपत्ती कमी असली तरी चालते सर्व काही. बाळा वाचून जीवनाला अर्थ राहत नाही, बाळा वाचून जीवनाला अर्थ राहत नाही. अशी हुशार माझी आई, मी बाळ तिचे बाई. अशी हुशार माझी आई, मी बाळ तिचे बाई. आईने जन्म दिला म्हणून जीवन मिळाले बाई, आईने जन्म दिला म्हणून जीवन मिळाले बाई. मुलगी का मुलगा याचा विचार कधीच केला नाही, मुलगी का मुलगा याचा विचार कधीच केला नाही. पुन्हा पुन्हा तुझीच ऋणी होईन मी आई, पुन्हा पुन्हा तुझीच ऋणी होईन मी आई. तर ही माझी आईवरची कविता आहे. तर शेवटपर्यंत ऐका, आनंद घेत राहा. धन्यवाद.